हे पहा आता आपण ठेवले तेल तापायला. तेलावरती घेते मिरच्या टाकून हिरवी आणि अख्खा लसूण त्याच्यात परतून घ्यायचा. हे पहा असं परतून घ्यायचं अख्खा लसूण आणि जास्त हे नाही करायचं. मिरचीच्या आधी याच्यात आपल्याला जिरा पावडर आणि हिंग टाकून घेणार आहे. तर हे पहा आता मिरची परतून घेऊ. हे पहा आता आपलं ही जिरी पावडर टाकली आपण, हिंग टाकला, लसूण मिरची परतल्यावर टाकायचं, जळून नाही द्यायचं हे आपल्याला. आणि थोडीशी अगदी कोथिंबीर, एकदम थोडीशी. हे पहा आता असं चांगलं मिक्स करून घ्यायचं. आणि याच्यात आता आपण टाकणार आहे, मी आत्तापर्यंत नाही बोलले, आत्ता मी टाकणार आहे याच्यात मेथीची भाजी. हे पहा अशा प्रकारे मेथीची भाजी मी बनवते. मेथीच्या भाजीला मीठ जपून टाका, अगदी मी थोडंसं टाकले, वाटलं तर नंतर भाजी जास्त शिजून खूप कमी होती, वाटलं तर नंतर आपण वरतून टाकू शकतो. हे पहा आता हे असं सगळं चांगलं मिक्स करून घ्यायचं आणि परतून बघा आता भाजी अगदी थोडी होती म्हणून अगदीच जपून मीठ टाकायचं. जास्त जर आपल्याकडून मीठ पडलं तर भाजी आहे ना खायला आहे ना चांगली लागत नाही आणि खूप खारट लागते अशी. थोडं मीठसुद्धा जास्त सहन नाही होत आपल्याला भाजीला. हे पहा आता हे अशी भाजी आता आपण शिजून घेऊ. पाहिलं हे किती खाली बसली भाजी, आता शिजून बघा कशी होणार, अजून कमी होणार. हे पहा मिठामुळं कसं पाणी सुटले भाजीला, पाहिलं. हे पहा आता हे एवढं पाणी आपल्याला आटून घ्यायला लागणार आहे भाजीतलं. हे पहा आता आपली भाजी शिजली का बघायची, कशी शिजली ती ओळखायची. हे असा देठ घ्यायचा आणि हे असा त्याचा भुगा झाला पूर्ण का शिजली म्हणायची. हे पहा बरोबर, हे बघा असं झालं पाहिजे देठाचं. हे असं कशी शिजली भाजी ती कळेल. आणि आता हे भाजी झाली, आता आपण काढून ठेवूया. बरोबर झाली, एकच नंबर भाजी झाली. पहा हे पहा आता आपली मेथीची भाजी शिजली, मेथीची भाजी आणि भाकरी.